रे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
या कौलव गावातील ग्रामीण भागातील महिला आहेत आणि विशेष करून ग्रामीण भागातील महिला या खूप उत्साही असतात. सकाळी उठल्यापासून त्या शेतातील कामाला जातात, तसंच स्वतःचं धुणं नदीला जाऊन धुवून आणतात. तर अशा ह्या ग्रामीण भागातील उत्साही महिला आम्ही कौलव गावी गेलो होतो त्यावेळा आम्हाला भेटल्या आणि आम्ही त्यांना त्यांच्या या उत्साहाचं रहस्य विचारलं तर त्यांना आळस अजिबात नसतो आणि घरातील सर्व कामे त्या स्वतः करतात. तर काही यातील महिला 70, 75, 80 वर्षाच्या देखील आहेत आणि त्या आता नुकत्याच नदीवरून धुणं धुवून आलेल्या आहेत. तर त्या आम्ही त्यांना त्यांची माहिती विचारल्यावर त्या काय सांगतात त्यात आपण पाहणार आहोत. तर काहीतरी बोला की नाव सांगा तुमचं,
वय बाई बळवंत पाटील.
तुम्ही कोणत्या गावात राहता? या की कैलावात राहता.
कौलव कौलव. होय.
बरं, इथं किती वर्ष झाली?
इथं झाली की 70 वर्ष झाली.
बरं, शेती करता काय?
शेती कर.
बरं, आणि तुम्हाला काय काय अडचणी आहेत?
काही अडचणी
सगळी कामं तुम्ही ह्या वयात सगळी स्वतः स्वतः करता?
स्वतः स्वतः करता.
तुम्ही पण करता का सगळी? धुणं आता धुणं धुवून आला काय?
होय
आणि शेताला जाता अजूनसुद्धा?
होय, आता शेताला जेवायचं आणि शेताला जायचं.
शहरातल्या बायका पाय दुखतायत म्हणून शेताला जात नाहीत, व्यायामाला जातात, व्यायामाला.
होय, व्यायामाला नाही जायचं, शेताला जायचं.
आणि शेताला गेल्यामुळे तब्येत चांगली राहती.
होय होय, तब्येत चांगली राहते,
तुम्ही सांगा, शेताला गेल्यामुळे तब्येत चांगली राहते.
तब्येत चांगली राहते म्हणून आम्ही जातो ना.
हां, अशा या ग्रामीण भागातील महिला सतत आपल्या घरच्या कामामध्ये व्यस्त असतात आणि त्यांना वेगळ्या व्यायामाची अजिबात आवश्यकता भासत नाही. तरी पण त्या इतक्या उत्साही आणि मिळेल त्यामध्ये त्या समाधानी असतात, आनंदी असतात. यातल्या काही महिलांनी अजूनही त्यांच्या गावाबाहेर कधी गेलेल्याही नाही आहेत, पण त्या कधीही अशा त्यांची कुरकुर नसते किंवा तक्रार नसते की आम्हाला बाहेर जायला मिळत नाही किंवा आम्हाला फिरायला मिळत नाही. त्या रोजच्या त्यांच्या दैनंदिन कार्यक्रमात आणि प्रपंचात गुंतलेल्या असतात आणि त्या एकदम खुश असतात, आनंदी असतात. तर यांचं उदाहरण आणि आदर्श इतर महिलांनी देखील घ्यावा आणि जेणेकरून घरातील कामे स्वतःची स्वतः करावीत, ज्यामुळे आपले आरोग्य चांगले राहील, हा संदेश यातून त्या या महिलांनी दिला आहे.